वासुदेव बळवंत गोगटे, विद्यार्थी क्रांतिकारी क्षेत्रातलं एक सर्वोत्तम नाव. 1931मध्ये फर्ग्युसन कॉलेज, पुणे येथे एक अशी महत्त्वाची घटना घडली होती. वासुदेव बळवंत गोगटे ह्या विद्यार्थ्याने तत्कालीन मुंबईचे गव्हर्नर सर हॉटसन ह्यांच्यावर गोळीबार केला होता. हा हल्ला कॉलेजच्या लायब्ररी येथे झाला होता. 1931मध्ये मुंबईचे गव्हर्नर कॉलेजच्या लायब्ररीला भेट देण्यासाठी आले असताना वासुदेव बळवंत गोगटे यांनी हॉटसन यांच्यावर गोळी झाडली. सुदैवानं गोळी हॉटसन यांच्या कपड्यांवरून धातूच्या बटनावर लागली आणि त्यातून ते बचावले. या घटनेमुळे कॉलेजमध्ये खळबळ उडाली होती. वासुदेव बळवंत गोगटे हे एक क्रांतिकारी विचारसरणीचे विद्यार्थी होते आणि त्यांनी हे कृत्य ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्याच्या भागातून केले होते. या घटनेमुळे फर्ग्युसन कॉलेजचे नाव हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याशी जोडले गेले होते. वयाच्या 19व्या वर्षी मातृभूमीला स्वातंत्र्य करण्यासाठी हे पाऊल उचललं गेलं होतं आणि हे पाऊल स्वातंत्र्य लढ्यातील सर्वोत्तम भाग मानला गेलेला आहे. वासुदेव बळवंत गोगटे हे मातृभूमीच्या क्रांतिकार्यातील क्रांतिकारकांचे मुकुटमणी म्हणून ओळखले जाणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे अंधभक्त होते. फर्ग्युसन कॉलेज हे भारतातील पुणे शहरातील कला आणि विज्ञानाच्या विविध अभ्यासक्रम देणारे एक महाविद्यालय आहे. महाविद्यालयाचे नाव स्कॉटिश वंशाचे मुंबईचे राज्यपाल सर जेम्स फर्ग्युसन ह्यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. फर्ग्युसन कॉलेजची स्थापना 1885मध्ये वामन श्रीराम आपटे, बालगंगाधर टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर, महादेव बल्लाळ नाम जोशी आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी केली होती. प्राध्यापक वामन शिवराम आपटे हे त्या संस्थेचे पहिले प्राचार्य होते. समाजसुधारक, पत्रकार, विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ गोपाळ गणेश आगरकर यांनी ऑगस्ट 1892 पासून जून 1895 मध्ये त्यांच्या मृत्यूपर्यंत दुसरे प्राचार्य म्हणून काम केले आहे. देशाच्या स्वातंत्र्य काळातील अशाच घटना ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका.